आज आपण बनवणार आहोत सर्दी, खोकला, ताप यावर गुणकारी रामबाण असा आयुर्वेदिक गुळवेलाचा काढा. हा काढा कसा बनवायचा आहे बघूया. तर चला, याकरता आपण गुळवेलाच्या पानासहित आपण त्याच्या दांड्यासुद्धा घेतल्या आहे. आता याच्या दांड्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. मी इथे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे आणि आता याला आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. याकरता आपल्याला काही साहित्य लागणार आहे, मिरे, लवंग आणि कलमी. इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये आपण गुळवेल घातलं आहे आणि हे सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आपण हे घालून घेतलं आहे आणि याला 5 मिनटं उकळून घ्यायचं आहे. 5 मिनटानंतर आपल्याला यामध्ये तुळस, गूळ आणि हळद हे घालायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला आता 10-15 मिनटं छान उकळून घ्यायचं आहे कमी गॅसवर. अशा तऱ्हेने 10-15 मिनटं उकळल्यानंतर तयार झालेला आहे आपला गुणकारी गुळवेलाचा काढा.